अखेर sharad pawar यांनी मौन सोडलेलं आहे आणि sharad pawar यांनी खूप मोठं भाष्य केलेलं आहे. मात्र यामुळे sharad pawar यांच्याच अडचणी वाढण्याची शक्यता जरा जास्त आहे. नेमका काय प्रकार आहे, sharad pawar काय बोललेत, कोणत्या विषयाच्या संदर्भात बोललेले आहेत, सगळं तुम्हाला लवकरच कळेल. मात्र विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता बघूया sharad pawar कोणत्या बाबतीमध्ये काय बोललेले आहेत. maratha आरक्षणाचा मुद्दा अनेक दिवसांपासून चर्चेला जातोय. मध्यंतरी sharad pawar यांनी असं विधान केलं होतं की राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने तातडीने या प्रकरणामध्ये लक्ष घालावे आणि maratha obc हा जो वाद पेटलेला आहे तो शमवण्यासाठी प्रयत्न करावेत. मात्र जेव्हा राज्य सरकारने या विषयावर तोडगा काढण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलवली, त्या बैठकीला महाविकास आघाडीचा कुठलाही नेता गेला नाही, sharad pawar सुद्धा गेले नाहीत. पण नंतर sharad pawar यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये स्वतःचं मत व्यक्त केलं. sharad pawar असो, उद्धव ठाकरे असो, हे लोक विधानसभेमध्ये किंवा संसदेमध्ये कधीही तोंड उघडत नाहीत. मात्र सभागृहातून बाहेर आल्यानंतर पत्रकारांसमोर यांना चेव येतो आणि हे जोर जोराने बोलायला लागतात. sharad pawar यांचं आता म्हणणं असं आहे की मराठ्यांना obc मधून आरक्षण देणं मला पटत नाही आहे. म्हणजेच काय, sharad pawar यांनी आपली भूमिका स्पष्ट केली की मराठ्यांना obc मधून आरक्षण देऊ नका. आतापर्यंत manoj jarange हे sharad pawar यांचे पोपट आहेत, त्यांचे बोलके बाहुले आहे, अशी manoj jarange यांच्यावर टीका झाली. आरक्षणाच्या आंदोलनाच्या आडून manoj jarange राजकारण करत आहेत अशी पण त्यांच्यावर टीका झाली आणि हे सगळं काही sharad pawar यांच्या इशाऱ्यावर चालू आहे. या चर्चेला उधाण आलं होतं. manoj jarange यांनी सुद्धा केवळ DEVENDRA FADANVIS यांनाच टार्गेट केलं आणि त्यांच्या जातीला टार्गेट केलं. अकारण महाराष्ट्रामध्ये जातीय वाद खूप वाढला आणि त्याचं खापर सुद्धा manoj jarange यांच्यावर फुटायला लागलं. मग मनोज जरांगेंनी काय गेम केला? मनोज जरांगेंनी मग मुस्लिम समाजासाठी आरक्षण हवं अशी ओरड करायला सुरुवात केली. त्यानंतर धनगरांकडे गेले आणि धनगर समाजाला विनंती केली की तुम्ही आमचेच आहात, आमचं तुमचं काही वाईर नाही आणि तुम्हाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे बरं का. आणि दुसरीकडे आता आता manoj jarange महाविकास आघाडीच्या नेत्यांवर सुद्धा सडकावून टीका करायला सुरुवात करू लागले. मात्र हे सुद्धा manoj jarange आणि sharad pawar यांचं राजकारण असू शकतं. मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, म्हणजे लोकांना असं वाटेल की नाही नाही या सगळ्यामध्ये sharad pawar यांचा काहीच हात नाहीये. नवा वाद पेटवून sharad pawar पुन्हा एकदा नामानिराळे होणार आणि आपल्याकडचा मीडिया पुन्हा उदो उदो करायला सुरुवात करणार की बघा पवार कसे भारी, पवार कसे भारी. ज्या शेलक्या भाषेमध्ये manoj jarange DEVENDRA FADANVIS, Eknath Shinde यांना शिव्या देतात, तशा प्रकारे शरद पवार यांच्यावर मनोज जरांगे बोलल्याचं आठवत नाही. त्याचं कारण आहे मनोज जरांगेंनी असं कधी केलंच नाही. आता शरद पवार यांनी तर उघड भूमिका घेतली आहे की मराठ्यांना obc मधून आरक्षण देऊ नका. आता मनोज जरांगे काय करणार? आता पवारांचं नाव घेऊन जरांगे बोलणार का? आता मनोज जरांगे शेलकी भाषा वापरणार का? जरांगे आंदोलनाला बसले होते तेव्हा शरद पवार त्यांना एकदाच भेटायला गेले आणि तिथे काय प्रकार घडला हा सगळ्यांनाच माहिती आहे. मनोज जरांगे तावा तावाने बोलू लागले, वा वा काय ऊर्जा आहे साहेबाची, साहेबाची काय ऊर्जा आहे माहिती आहे, काय मस्त ऊर्जा आहे साहेबाची. साहेबाची तारीफ करताना मनोज जरांगे थकत नव्हते. मात्र सरकारी पक्षातर्फे चर्चा करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांसोबत बोलायला मनोज जरांगे यांच्या अंगात त्राण नव्हतं आणि म्हणून मग ते टन्ना बिन्ना छिन्ना फन्ना कन्ना अन्ना मन्ना सुरू झालं. मनोज जरांगे यांचा बोलविता धनी कोण हे एव्हाना महाराष्ट्राला स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे आता पवारांनी कितीही काढता पाय घेण्याचा प्रयत्न केला तरीही उपयोग नाही. शरद पवार यांनी मराठा समाजाला गृहीत धरलेलंच आहे की आपले उमेदवार विधानसभेला उभे राहिले की मराठा समाज आपल्याला मतदान करणारच आहे, त्यांना ओबीसींचं पण मतदान हवंय ना हो. म्हणून तर मग आता पवार साहेबांनी भूमिका घेतली की नाही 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 मराठ्यांना obc मधून आरक्षण देऊ नका. म्हणजे काय, असं बोलल्यानंतर obc समाज सुद्धा आपल्याकडे आकर्षित होईल आणि ओबीसींची सुद्धा मतं आपल्याला पडतील. काहीच दिवसांपूर्वी संसदेमध्ये सुद्धा शरद पवार यांचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सुद्धा मराठ्यांना obc मधून आरक्षण देऊ नका यावर भाषण ठोकलं होतं. त्यावर मनोज जरांगे काहीच बोलले नाहीत. याचा अर्थ स्पष्ट आहे की शरद पवार यांच्यावर सुद्धा मनोज जरांगे काहीही बोलणार नाहीत. आश्चर्य वाटतं ते या गोष्टीचं की शरद पवार इतक्या दुटप्पी भूमिका घेतात, इतकं घुमजाव करतात, इतकं भ्रमित करतात सगळ्यांना, तरी सुद्धा आपल्याकडचे चहा बिस्किट पत्रकार त्यांचा उदो उदो करतात आणि आपल्याकडचे अनेक जण जे कट्टर पवार समर्थक आहेत, इतरांना अंडभक्त अंधभक्त म्हणतात, ते स्वतः तरी कोण आहेत? मराठा आरक्षणाचा खरा मारेकरी कोण आहे हे सगळ्यांना स्पष्ट माहीत आहे. तरी सुद्धा पवारांचा उदो उदो करणारेच खरे अंडभक्त. पवारांच्या या विधानानंतर जर मनोज जरांगे यांनी शेलक्या भाषेमध्ये पवारांचा समाचार घेतला तरच समजायचं की मनोज जरांगे प्रामाणिकपणे आंदोलनासाठी लढतायत, नाही तर समजून जा हो, सब कुछ राजनीती का खेल है. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? ज्याप्रमाणे घाणेरड्या भाषेमध्ये आतापर्यंत मनोज जरांगे बोलत आले, धमक्या देत आले, शिव्या देत आले, त्याचप्रमाणे शरद पवार यांच्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नका या विधानावर जरांगे कोणत्या भाषेमध्ये शरद पवार यांना प्रश्न करतील? तुमचं मत कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच Bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या दोन्हीही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही राजकारण्यांचा खोटा प्रचार, राजकारण्यांचा खोटा नरेटिव्ह कसा सेट केला जातोय हे उघड करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय, ज्याला तुमची साथ लाभणं आवश्यक आहे. म्हणूनच आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंट्समुळेच राजकीय विश्लेषणासाठीचे नवनवे व्हिडिओज आम्हाला बनवण्याच्या कल्पना सुचतात, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.